गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नांदगाव शहरातून पोलिसांचा मॉकड्रील. गणेश उत्सवाच्या काळात नांदगाव शहर व ग्रामीण भागात या काळात शांतता अबाधित राहावी, जनतेला मोकळा श्वास घेता यावा यासाठी नांदगाव शहर व ग्रामीण भागातील मोठ्या गावांमध्ये पोलीस हिमगार्ड यांचे संचालन करण्यात आले. शहरातील मुख्य भागातून हे संचलन करण्यात आले असून पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी शहरात व ग्रामीण भागात चोख बंदोबस्ताची व्यवस्था केली. नांदगाव शहर व ग्रामीण भागात दिलेल्या पोलीस बंदोबस्तात पोलीस अधिकारी 3, पोलीस अंमलदार 6, RSOP 12. शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक, गांधी चौक, महात्मा फुले चौक, जामा मस्जिद, कालिका चौक, देवी मंदिर, छत्रपती चौक, राम मंदिर व सर्व मस्जिद आदी ठिकाणी व तालुक्यातील मोठी गावे तसेच अधिकृत गणेश मंडळांना लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. शहरातील लहान मोठ्या गणेश मंडळांनी गणेश मूर्तीचे स्टेज सजवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे.